नमस्कार श्रोते हो, Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त यशशांतीसाठी New way या कार्यक्रमात मी सुप्रिया देवघरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, गेल्या 35 वर्षांपासून जीवनदानी साधक असलेल्या उमाताई आपल्या सोबत आहेत. येत्या 14 आणि 15 तारखेला होणाऱ्या यशशांतीसाठी New way या कार्यक्रमाच्या मुख्य समन्वयकही त्या आहेत. त्याचप्रमाणे आज मयूरदादा चंदने आपल्यासोबत आहेत. हेही गेल्या 35 वर्षांपासून पूर्ण वेळ साधक आहेत. स्वामी विज्ञानानंद यांनी जे जे वेगवेगळ्या विषयांवरचे 35 अभ्यास वर्ग निर्माण केले, त्या वर्गांना मार्गदर्शन करण्याचं काम मयूरदादा करतात. मनशक्तीची जी युनिक कन्सेप्ट आहे माइंड जिम, ती डेव्हलपमेंटचं काम त्यांच्याकडे आहे. वेगवेगळे इक्विपमेंट डिझाईन करणं यावर ते काम करत असतात. तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत. नमस्कार.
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 maanshakti प्रयोग केंद्र आणि आपल्या मनाच्या शक्तीशी निगडीत आपलं दैनंदिन आयुष्य याविषयी आपण कालच्या भागात बोललो. माइंड जिम हा एक उत्सुकतेचा विषय आहे, तर त्याविषयी सांगा.
बघा, आपण दोन गोष्टींचे बनलोय, मन आणि शरीर. फिजिकल फिटनेसवर खूप भर देतो, पण मनाच्या फिटनेससाठी की जे मूळ कारण मन आहे त्याच्यावर आपण लक्षच देत नाही. मनाच्या फिटनेससाठीचं जिम, माइंड जिम डेव्हलप करणारं काही आपण ॲक्टिव्हिटीज तयार केलेल्या आहेत.
आणि तिथे एक अशी खुर्ची आहे की ज्यावर डोळे मिटून बसलो आपण उचलले जातो, हे खरंय?
म्हणजे मूळ Lonavla चं माइंड जिमची अख्खी इमारत आहे, तर त्याच्यामध्ये त्या सीटवरती तुम्ही शांत बसायचं आहे 2 मिनिटासाठी आणि तुम्ही किती शांत होता ते आपण बघणार आहोत.
हं.
तुमची जशी मनस्थिती असते तसे तुमच्या मागचे सीटच्या मागचे रंग बदलतात.
बरं.
तुम्ही जर डिस्टर्ब असाल तर ते रेड कलर असतो. जसं तुम्ही हळूहळू शांत करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही येलो कलरकडे जाता, मग हळूहळू ग्रीन येतं, मग नंतर ब्लू कलर येतो शांत झालात तर, आणि एकदम शांत झालात तर व्हायलेट कलर आणि तंबोऱ्याचा आवाज ऐकू येतो.
हं. हं.
तुम्ही डोळे बंद करून तुमचं गोल काय असतं की तुम्ही तंबोऱ्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आणि जर तुम्ही पूर्ण शांत झाला तर तुमची सीट अख्खीच्या अख्खी तुम्ही जे बसलेला असता तर ते तुमच्या शांतीप्रमाणे 2.5, 3, 4 फुटापर्यंत वरती जाते.
हं. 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 हं.
आता ती आपोआपच स्केल झाली की तुम्ही किती वरती गेलात, म्हणजे तेवढ्या 2 मिनिटात की तुम्ही किती शांत झालात.
क्या बात! हं. हं.
आता हे सगळं कसं काय होतं, तर आम्ही तुमच्या मेंदूला म्हणजे डोक्याला असा एक बँड लावलेला असतो की ज्याच्यातून आपल्या ब्रेनमधून ज्या काही EEG आपण म्हणतो, इलेक्ट्रोएन्सेफलोग्राम, म्हणजे मेंदूतून निघणाऱ्या ज्या लहरी असतात त्या मोजल्या जातात आणि शांतीशी संबंधित ज्याला लहरी निर्माण होतात त्याला तुमची सीटला जे काय मोटराईज जे काय केलेलं असेल आम्ही तर ते सगळं ट्रिगर होतं आणि ते वरती जातं.
हं. हं. क्या बात! वाह!
अशा खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण तयार केलेल्या आहेत.
हं, हं, हं.
आता उदाहरणार्थ एक साधारणपणे 15-20 फुटाचा असा रेस ट्रॅक आहे आणि त्याच्यामध्ये 2 फिजिकल कार ठेवलेल्या असतात आणि 2 पार्टिसिपंटनी तिथे उभं राहायचं असतं किंवा बसायचं असतं आणि समोरच्या स्क्रीनवरती काउंटडाऊन होतं.
बरं. हं. हं.
तुमचं कॉन्सन्ट्रेशनची लेवल काय ते आपण त्याच्यातून शोधणार आहोत.
अच्छा.
गेट सेट गो असं त्याचं नाव आहे. तुम्ही 2 मिनटं दिलेत, तुमचे किती लॅप्स कंप्लीट होतात तुमच्या कारच्या आपण चेक करणार आहोत.
ओके.
परंतु तुमच्या हातात कंट्रोल काहीही नाही. तुम्ही जेवढं कॉन्सन्ट्रेट व्हाल तेवढी तुमची कार चालेल, कॉन्सन्ट्रेट नाही झाला किंवा तुमचं डिस्टर्ब झालं कॉन्सन्ट्रेशन तर त्याला ब्रेक लागतो. हां,
हां, मी समजा त्या कारकडे बघून विचार करते की माझी कार जोरात पुढे जाणार आहे, ती फर्स्ट येणार, असा विचार करून जर मी त्याच्याकडे बघत असेल तरी ती रन होईल.
फोकस तुम्ही असाल त्या विचाराशी तर ती रन होणार, पण तुम्हाला मनात वेगवेगळे विचार आले, डिस्टर्ब झाला तर ती थांबणार.
आणि हे जमलं. आणि हे जमलं आपल्याला, तर मग मी हे समीकरण माझ्या इतर दैनंदिन आयुष्यात वापरायचं का?
हो, तर तुमचं थोडक्यात कॉन्सन्ट्रेशनची लेवल किती होती, तुमचा स्टेडीनेस किती होता, अलर्टनेस किती होता, हे सगळं काउंट होतं त्या 2 मिनिटात आणि तुम्हाला रिअल टाईममध्ये त्याचा तुम्हाला रिपोर्ट मिळतो.
क्या बात.
मग तुमचं एकाग्रतेची लेवल म्हणजे एकाग्रतेची क्षमता वाढावी त्यासाठी काय करावं घरी गेल्यानंतर, त्याचा उपाय आपण सांगतो.
अरे वा.
तर अशा प्रकारच्या जे ॲक्टिव्हिटीज आहेत, आता ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण इथे नाशिकमध्ये माइंड जिममध्ये आणू शकणार नाही आहोत, पण त्याच्यातले काही ॲक्टिव्हिटीज आणणार आहोत.
ओके.
आता उदाहरणार्थ ह्या नाशिकच्या उपक्रमामध्ये असं आम्ही एक ॲक्टिव्हिटी, त्याला आम्ही म्हटलं माइंड ब्लोईंग.
बर.
असा एक पाईप आहे 6 फुटाचा, त्याच्या आतमध्ये एक बॉल असणार आहे. तुम्ही फोकस करायचं, कॉन्सन्ट्रेट व्हायचं, एकाग्र व्हायचं आणि जेवढी तुमची एकाग्रता असेल, जर एकाग्रता झाली तरच तुमचा बॉल त्या पाईपमध्ये हवेत उडायला लागतो. आणि जो पार्टिसिपंट आहे त्याचं गोल काय आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त वेळ त्यांचा बॉल हवेत उडून दाखवायचा आहे, तो रिटेन करायचा आहे, म्हणजे तो तिथे स्थिर करून दाखवायचा आहे, जास्तीत जास्त वेळ उडता ठेवायचा आहे थोडक्यात.
बर. बर.
आणि मग त्याच्यातून आपल्याला त्यांची एकाग्रतेची लेवल कळेल.
ओके.
आणि हे बघण्यासाठी पण खूप धमाल असणार आहे आणि प्रत्येकाला करून बघायचं असणार आहे.
<chuckles> खरंच.
तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज. मग आता याच्यामध्ये अलर्टनेसशी संबंधित ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याच्यानंतर दुसरी जे आहे की तुमच्या ब्रेन बूस्टर ॲक्टिव्हिटीज आहेत, किंवा उजव्या डाव्या मेंदूशी संबंधित वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, किंवा तिथे एक स्विफ्ट अलर्ट म्हणजे वेगवेगळे दिवे लागत जाणार आहेत, तुम्ही पटपट पटपट बंद करायचे.
अच्छा.
त्या एका 30 सेकंदात किंवा 20 सेकंदात तुम्ही किती दिवे बंद करता, त्याप्रमाणे तुमचा अलर्टनेस किती आहे ते आपल्याला ते रॅन्डम पेटणार आहे.
ते रॅन्डम पेटणार आहे.
ते तुम्हाला कुठलाही तो पटकन
ओके.
अलर्टनेस तुमचा.
क्या बात.
त्या 12पैकी कुठलाही पेटेल, तो पटपट पटपट बंद करायचा आहे. तर अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत.
म्हणजे आता तुम्ही जे म्हणाल की आपण मन मोजू शकत नाही, पण मला असं वाटायला लागलं की आपण जर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या तर आपण आपल्या मनाचा थोडासा ग्राफ किंवा मोजमाप करू शकतो का?
करेक्ट करेक्ट. तर ह्याच्यामध्ये तोच आपल्याला अपेक्षित आहे की मनाचे जे वेगवेगळे ॲट्रिब्यूट्स आहेत, त्याचे गुणधर्म आहेत, जशी एकाग्रता आहे, त्याच्यानंतर तुमचा स्टेडीनेस म्हणजे स्थिरता आहे, किंवा तुमचा अलर्टनेस म्हणजे तत्परता आहे.
हां.
तर अशा सगळ्या गोष्टी आपल्याला मोजता येतील. एकाग्रता आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मोजता येतील.
बर.
तसंच जे आपल्या ब्रेनला ट्रिगर करणाऱ्या ज्या गोष्टी असतात, की जसं डाव्या मेंदूचे विषय वेगळे असतात, उजव्या मेंदूचे विषय वेगळे असतात.
हां.
आपल्या अकॅडमिक्समध्ये म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुख्यतः डाव्या मेंदूकडे जास्त भर आहे, उजव्या मेंदूकडे आपला भरच नाही आहे. की जसं गणित, विज्ञान, भाषा वेगवेगळ्या प्रकारच्या, किंवा त्याच्यानंतर समाजशास्त्र, हे सगळे जे विषय आहेत हे डाव्या मेंदूशी संबंधित आहेत. उजव्या मेंदूमध्ये आहेत art and music, creativity, holistic thinking, intuition, तर ह्या सगळ्या गोष्टी उजव्या मेंदूमध्ये आहेत. तर त्याच्यावरती आपला फोकस नसतो.
व्यवहारात सुद्धा नाही आणि शालेय शिक्षणामध्ये सुद्धा नाही. त्यामुळे उजव्या मेंदूची ज्याची प्रगती आहे ती माणसं जगात मिरॅकल करतात किंवा त्यांनी जग बदललेलं आहे. उदाहरणार्थ Leonardo da Vinci, J.R.D. Tata, Newton, doctor APJ Abdul Kalam अशी जी माणसं आहेत, तर त्या उजव्या मेंदूकडे फोकस करणे आणि त्यासाठी ते डिस्प्ले करणे, तर हे सगळं ह्या माइंड जिममध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तिथे असणार आहेत की जे प्रत्यक्ष खेळता येणार आहेत सगळ्यांना.
तर जेव्हा हे विद्यार्थी आता ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट होतील, हे not necessary फक्त विद्यार्थी, हे मोठे लोक आहेत, तासन तास ह्याच्यामध्ये रमणारी आहेत, पालक आहेत, ज्येष्ठ आहेत, हे सगळे जेव्हा येतात, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे त्यांचा मिरर आहे एका अर्थाने इनर पर्सनॅलिटीचा आरसा आहे. मुलांना लक्षात येतं की जेव्हा ते हे कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत आहेत, ते बॉल नाही उडवू शकत आहेत किंवा ते जास्त वेळ हवेत ठेवू शकत नाही आहेत, त्यांचं स्वतःचं स्वतःला रिअलाईज होतं की अरे यार आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, मग मला ते डेव्हलप करायला पाहिजे. मग या डेव्हलप करण्याच्या युक्त्या, ह्या सगळ्यावरचे उपायसुद्धा maanshakti केंद्र तिथेच सांग की अरे तुझा स्टेडीनेस कमी आहे, कीचा एक खेळ आहे, टच न करता त्यांनी या साईडवरनं त्या साईडला न्यायचं आहे, ती की 8 फूट न्यायची आणि टच नाही झाला, टच झाला की तो किती वेळा टच झाला तो काउंटर तिथे लावलेला आहे आणि आवाज येतोय.
8 फूट न्यायची ती की.
मग ते कळलं की मग मुलांना कळतं अरे आपला स्टेडीनेस कमी आहे आणि मग हे आपल्याला डेव्हलप केलं पाहिजे, हे आपल्याला दिसतं की हे आपलं कमी आहे. एरवी मुलांचा ॲक्सेप्टन्स नसतो, माझं होतंच कॉन्सन्ट्रेशन, माझा अभ्यास करतोच मी करतो, पण ते दिसत नाही ना परीक्षेत. तर हे जे आहे ना रिअल लाईफ आणि रिअल लाईफ, हे रिअल लाईफ काय, रिअल फॅक्ट काय आहे, हे माइंड जिममधनं मुलांना आणि पालकांना मोठ्यांना कळतं. हे सगळं Lonavla खूप मोठ्या प्रमाणावर अभ्यास चालतो, हे सगळं मोठ्या प्रमाणावर काम आहे, माइंड जिम मोठं आहे. पण आम्ही या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने नाशिकमध्ये येणार आहोत आणि म्हणूनच नाशिककरांनी याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा, त्यांच्यामध्ये ही जागृती निर्माण व्हावी की असं एवढं काहीतरी अभ्यास संशोधन चालू आहे आणि जगामध्ये एवढं मोठं निर्माण केलेलं आहे. म्हणजे मनशक्तीच्या वेबसाईटवर किंवा मनशक्तीचं माइंड जिमचं फेसबुक पेज आहे, इन्स्टा पेज आहे, त्याच्यावर डॉक्टर रघुनाथ माशेलकरांचा एक व्हिडिओ आम्ही पोस्ट केलेला आहे की स्वतः रघुनाथ माशेलकर ज्येष्ठ शास्त्रज्ञ हे आले होते आणि त्यांनी जाहीररित्या असं सांगितलं की मी आजपर्यंत जगामध्ये 42 देशांमध्ये फिरलो, पण अजूनपर्यंत माइंड जिमसारखी ॲक्टिव्हिटी मी जगात कुठेही पाहिलेली नाही. ते म्हणले इतकं महत्त्वाचं आहे हे, असं इनोव्हेटिव्ह क्रिएशन कुठे नाहीच पाहिलेलं आहे आणि हे जर लोकांपर्यंत पोचेल, जगामध्ये याचा जेव्हा प्रसार आणि प्रचार होईल तेव्हा इन फ्युचर, ते म्हणले mark my sentence, in future Bharat हा देश बाहेरचे पर्यटक ताजमहल बघायला नाही येणार, माइंड जिम बघायला येतील, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच आज नाशिकमध्ये हे सगळं ॲक्टिव्हिटीज आम्ही घेऊन येतो आहोत. मॅक्झिमम एकच कळकळ आहे की नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा. इथे कुठेही पैशाचा संबंध नाही, पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे. सकाळी 8 ते रात्री 8 मनशक्तीचे 100 साधक कार्यकर्ते ते इथे राबवणार आहेत. तर याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा.
तेव्हा जरूर भेट द्या 14 आणि 15 तारखेला गुरुदक्षिणा हॉलला सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी 75063 64375 किंवा 92724 91316 या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. क्रमांक पुन्हा एकदा सांगते, 7506364375 किंवा 9272491316. आपल्याला हव्या असलेल्या सेशनसाठी जरूर या क्रमांकावर संपर्क साधा आणि अधिक माहिती जाणून घ्या. उद्याच्या कार्यक्रमातही मयूरदादा आणि उमाताई आपल्यासोबत आहेत. आज इथंच थांबूया. नमस्कार. Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम यशशांतीसाठी New way.